नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. गणरायाच्या आगमनासाठी आता काही तासच राहिले आहेत. लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचं घरोघरी आगमन होणार आहे. Awaaz India Marathi आपल्यासाठी खास घेऊन येत आहे Awaaz India Ganeshotsav 2025 आरा स्पर्धा. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपण आपल्या लाडक्या बाप्पाचा आणि देखाव्याचा परिवारासहित सेल्फी, फोटो किंवा व्हिडिओ आमच्या खालील दिलेला नंबर म्हणजेच 8828809648 वर पाठवा. सुंदर आणि आकर्षक देखाव्यांना आम्ही प्रसिद्धी देऊन पारितोषिक देणार आहोत. Awaaz India टीव्ही गणपतीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत थेट प्रक्षेपण करणार आहे. आपलं आवडते चॅनल आपण साई vision cable 273, GPR cable 803, Hathway cable 872, in cable 991, Tisai cable 290, Signet cable 642 आणि जिओ ॲप सहित सर्व OTT प्लॅटफॉर्मवर बघू शकता. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. जलसंपदा, सहकार, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच इतर महत्त्वाच्या विभागांसाठी अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. राजगड सहकारी साखर कारखाना, पुणे जिल्ह्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना याबाबतही सरकारने महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. दरम्यान सरकारच्या या नव्या निर्णयांचा अनेकांना फायदा होणार आहे. नागपूर आणि अमरावती विभागातील निवासी वापरासाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षाकरिता मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयांचा फायदा कामगार, विमुक्त जाती, भटक्या जमाती संवर्गातील विद्यार्थ्यांना तसेच इतरांनाही याचा फायदा होऊ शकतो. आज मराठा आरक्षण मंत्रिमंडळात उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीनंतर राधाकृष्ण विखे माहिती देताना म्हटलं की मनोज जरांगे यांनी हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेटमधील नोंदीनुसार आम्हाला ओबीसी प्रमाणपत्र मिळावे अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. याबाबत आजच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समितीस मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. या समितीला आता आणखी 6 महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जरांगे यांनीच केलेल्या मागणीनुसार शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे असं राधाकृष्ण विखे यांनी सांगितलं. मुंबई उच्च न्यायालयाचे आज मराठा कार्यकर्ते मनोज जरांगे यांना पूर्व परवानगीशिवाय मुंबईतील आझाद मैदानावर निदर्शने करण्यास मनाई केली आहे.
अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय शहरातील प्रमुख ठिकाणी निदर्शने करता येणार नाहीत असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं आहे. याचवेळी जरांगे यांना निदर्शने करण्यासाठी खारघर किंवा नवी मुंबईसारखी पर्यायी जागा उपलब्ध करून देणे महाराष्ट्र सरकारसाठी खुले आहे असं खंडपीठाने नमूद केलंय. मुंबईतील रहदारी विस्कळीत होऊ नये या दृष्टीने मुंबईतील आंदोलनाला परवानगी देऊ नये असं निर्देश उच्च न्यायालयाकडून देण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईतील आझाद मैदान इथे होणार होतं, मात्र हायकोर्टानं आझाद मैदानावर आंदोलन करण्यास मनाई केली आहे. तरी देखील मनोज जरांगे पाटील हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. आम्ही न्यायदेवतेचा आदर करतो, न्यायालय आम्हाला न्याय देईल, आमचं लोकशाही मार्गानं आंदोलन होणार आहे आणि लोकशाही पद्धतीने करण्यात येणारं आंदोलन कधीही रोखता येत नाही. सरकारने गोरगरीब लोकांच्या भावनांशी खेळू नये, 100% न्यायालयाकडून आम्हाला परवानगी मिळणार असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर टीका केली, यावर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिले. सरकार उलटून टाकण्याची जे भाषा करतात ती अयोग्य आहे, कारण देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं महायुती सरकार लोकांनी 3 कोटी 17 लाख मतांनी निवडून दिलंय. त्यांची ही जी भाषा आहे ती महाराष्ट्रात तेढ निर्माण करणारी आहे. कोणी कोणाला चिथावणी देऊ नये असं बावनकुळे यांनी म्हटलंय. देशातील इतर राज्यांना देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेशाच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे राज्यात पाऊस जोर पकडण्याची शक्यता आहे. गणेशोत्सव काळात पुणे आणि मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावर देखील पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचबरोबर कोकणाला पुढील 5 दिवस येलो अलर्ट देण्यात आलाय, तर कोकणातील काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्राप्रमाणेच देशातील इतर राज्यांना देखील पावसाचा इशारा देण्यात आला असून मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेशच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रासह देशभरात गणेशोत्सवाचा उत्साह दिसतोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबई आणि कोकणात जल्लोषाचं वातावरण आहे. यासोबतच पुणे, नाशिक, जळगाव आणि नंदुरबारसह संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाचा उत्साह दिसून येतोय. उद्या सर्वत्र गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे सध्या विविध बाजारपेठा फुलल्या आहेत. बाप्पासाठी लागणारे हार फुल देण्यासाठी तसेच भाजीपाला घेण्यासाठी सर्वत्र लगबग सुरू आहे. त्यामुळे राज्याचे सर्वत्र उत्साहाचे वातावरण सध्या पाहायला मिळते. विघ्नविनाशक गणरायाच्या आगमनासाठी आता काही तासच राहिलेत. मुंबई आणि पुण्यात मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा केला जात असल्यानं मुंबई आणि पुण्यासह राज्यातील पोलीस बंदोबस्तात वाढ केली आहे. मुंबईतील लालबागच्या राजासह सर्व मोठ्या गणेश मंडळांना सुरक्षा पुरवण्यात आली असून यंदा मोठ्या प्रमाणात AI कॅमेऱ्यांचा वापर लालबागच्या राजासाठी करण्यात आलाय. पुणे इथल्या गणपतीची आरास पाहण्यासाठी दूरवरून लोक पुण्याला जात असतात, तर प्रत्येक महत्त्वाच्या चौकात AI कॅमेऱ्यांनी लक्ष ठेवलं जाणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सुरक्षतेबरोबरच दागिने आणि मोबाईल चोरणाऱ्यांवर अँटी चेन स्नॅचिंग पथकाचं विशेष लक्ष असणार आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.